देशाचे रक्षण केलेले माजी सैनिक झाले आता शिवसैनिक. सातारा जिल्ह्यातूनच केली शिवसेना सैनिक आघाडीची स्थापना. साताऱ्यात शिवसैनिकांसोबत माजी सैनिक उतरणार प्रचाराच्या रणांगणात. नमस्कार, मी वृद्धी वृत्तशाहीमध्ये आपले स्वागत करते. चला तर पाहू आजची सविस्तर बातमी. छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेला सातारा जिल्हा हा सेना दलातील जवानांसाठी जगप्रसिद्ध आहे. याच सैनिकातून सेवानिवृत्त झालेल्या माजी सैनिकांची खूप मोठी संघटना असून त्यापैकी आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाच्या शिवसैनिकांसोबत माजी सैनिकसुद्धा राजकीय रणांगणात उतरले आहेत. आज साताऱ्यात शिवसेना नेते व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाची सातारा जिल्हा माजी सैनिक आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष श्री मनोज कुमार डांगे सूर्यवंशी व निलेश निकम, इंद्रजित भिलारे, सौ भारती बर्गे, उर्मिला पवार, संजय कुमार निंबाळकर व आप्पा पडवळ, सचिन साबळे, शांतीलाल पोळ, शंकरराव खापे यांच्या मार्गदर्शनाखाली आज साताऱ्यात माजी सैनिकांचा मेळावा झाला. यावेळी महाराष्ट्र सातारा जिल्ह्यातील माजी सैनिकांच्या प्रश्नासोबतच सातारा जिल्ह्यातील माजी सैनिक विकास कामांमध्ये योगदान देतील, त्यामुळे त्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत विचार व्हावा अशी जोरदार मागणी करण्यात आली. तरी माजी सैनिक सातारा जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये पाठवण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना साथ द्या असे आवाहन श्री डांगे सूर्यवंशी यांनी केले. सातारा जिल्ह्यातील सर्व माजी सैनिकांनी स्वतःचे देशप्रेम सोबतच आता राजकीय अस्तित्व दाखवून देणे गरजेचे आहे. सर्वांशी एकमेकांना ताकद दिली पाहिजे. आपण देशाच्या सरहद्दीवर लढणारे सैनिक आहोत. सर्व जातीतील समाज एक होतो. आता देशाच्या सरहद्दीवर लढणाऱ्या माजी सैनिकांनी आपापल्या गावात एक झाले पाहिजे. विधानसभेच्या निवडणुकीत घोडा व मैदान जवळ आहे. कोरेगाव, पाटण, सातारा, जावळी शिवसेना उमेदवार निवडून देण्यासाठी माजी सैनिकांनी प्रयत्न करावा असे स्पष्ट केले. यावेळेला माजी सैनिक संपत गीते, प्रदीप शिंदे, हनुमंत जगताप व सातारा जिल्ह्यातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सातारा परिसरात जय जवान, जय किसान, जय शिवाजी महाराज, जय महाराष्ट्राचा नारा देण्यात आला. प्रारंभिक छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच माजी सैनिकांना आघाडीच्या विविध पदावर टाळ्यांच्या कडकडाटसह नियुक्ती देण्यात आली.
सर्वप्रथम आलेले जेवढे पण माझे पत्रकार बंधू आहेत त्या सर्वांना मी धन्यवाद करतो. तर आज आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची गादी आपल्या महाराष्ट्राचे वैभव सातारा जिल्हा व आपल्या बाळा माननीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या विचारांना पुढे घेऊन जाणारे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याबरोबर शिवसेनेमध्ये आज सातारा जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील पदाधिकारी आलेले आहेत व शंभर एक पदाधिकाऱ्यांनी आज पक्ष प्रवेश केलेला आहे व येणाऱ्या काही काळातच सातारा जिल्ह्यातून कमीत कमी दहा हजार ते पंधरा हजार सैनिक व सैनिकांचे परिवार शिंदे साहेबांच्या बरोबर आपल्या खऱ्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करतील. तसेच महाराष्ट्रभर संपूर्ण जिल्ह्यामध्ये सैनिक काम करत आहेत व आमचे काम चालू झालेले आहे. आज महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी प्रथमच महाराष्ट्रामध्ये शिवसेना सैनिक आघाडीची स्थापना केली, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. कारण सैनिक हा घटक राजकारणापासून पूर्ण वंचित राहिलेला आहे. तर साहेबांनी स्वतः विचारपूस केली, जर पदवीधरांचा मतदारसंघ असू शकतो, शिक्षकांचा मतदारसंघ असू शकतो, तर सैनिकसुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये एक नऊ लाख ते दहा लाख सैनिक आहेत. व त्यांच्या परिवाराची जर गणना केली तर कमीत कमी एक करोड प्लस मतदान आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये हा संपूर्ण मोठा निर्णय झालेला आहे आणि त्या निर्णयाचं पूर्ण महाराष्ट्रामधून कौतुक होतं या आणि त्या निर्णयाची सुरुवात सातारामधून होते, ते आज झालेले आहे. आज एक प शंभर एक पदाधिकाऱ्यांनी आज शिवसेनेमध्ये पक्ष प्रवेश केलेला आहे, त्यांच्या नियुक्त्या पण झालेल्या आहेत. आणि इथून पुढं विधानसभेला धरून आम्ही आमचे जे महायुतीचे नेते आहेत व शिवसेनेचे नेते आहेत त्यांच्याबरोबर आमची शिवसेना सैनिक आघाडी काम करेल याची आम्ही शपथ घेतो.
ओके.
आणि या ठिकाणी आज मी सातारा जिल्ह्यामध्ये तमाम आजी माजी सैनिक, वीर नारी, वीर पत्नी या सर्वांना आज घोषित करतो. आज या ठिकाणी मोठं नेतृत्व माननीय निलेश निकम आपले माजी सैनिक आहेत, आज व्यवसायाने बिल्डर आहेत. निंबाळकर सर आहेत माजी सैनिक, आज त्यांचाही व्यवसाय आहे. आज या दोघांनी शपथ घेतलेली आहे. जे सातारा जिल्ह्यातील तमाम आजी माजी सैनिक आहेत त्यांची कोणत्याही प्रकारची समस्या किती वाजता ते रात्रीच्या बाराला पण फोन करू शकतात. तर इथून पुढं त्या दोघांच्या भविष्याच्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. तर सर्व सातारकरांचं पण मी स्वागत करतो.
ओके.
मनोज कुमार डांगे साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही शिवसेना सैनिक आघाडीमध्ये आज प्रवेश केलेला आहे आणि यांच्या नेतृत्वात आम्ही भरपूर छान काम करू, सैनिकांच्या समस्या सोडवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये शिवसेना सैनिक आघाडी मनोज डांगे सर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही सर्व सैनिक या ठिकाणी एकत्रित येत आहोत आणि आम्हाला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मनोज डांगे सर या ठिकाणी सैनिक आघाडी स्थापन करत आहेत. त्यांना काम करण्याचा जो अनुभव आहे त्या अनुभवाच्या माध्यमातून गेले पाच ते सात वर्ष मी पाहत आहे, निश्चितपणे सैनिकांच्यासाठी असलेल्या समस्या आणि असलेले जे काही विचार हे खूप चांगले आहेत आणि मनोज डांगे सर ते निश्चितपणे पुढे घेऊन जातील. त्यासाठी आमच्या सातारा जिल्ह्यातून असलेले माजी सैनिक एकत्रित करून अनेक आघाड्या आहेत सातारा जिल्ह्यामध्ये आणि प्रत्येक ठिकाणी, पण मात्र आत्ता जी शिवसेना सैनिक आघाडी जी स्थापन होते त्यासाठी निश्चितपणे मला असं वाटतं की आमचे सगळे सैनिक एकत्र येतील आणि मनोज डांगे सरांच्या माध्यमातून, शांतीलाल होन साहेबांच्या माध्यमातून, आमचे मित्र इंद्रजित भिलारे साहेबांच्या माध्यमातून आम्ही सगळ्या सैनिकांना न्याय देण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू आणि निश्चितपणे त्याला यश येईल. भविष्यामध्ये सुद्धा आम्ही चांगलं काम करू आणि मनोज डांगे सरांना ताकद देऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आनंदजी दिघे आणि महाराष्ट्र राज्याचे कार्यतत्पर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानं शिवसेना सैनिक आघाडीची स्थापना झालेली आहे आणि याचं नेतृत्व आमच्या आघाडीचे नेते सन्माननीय मनोज कुमार डांगे साहेब यांना दिलेलं आहे. यांच्या नेतृत्वामध्ये पूर्ण महाराष्ट्रातील जे सैनिक आमच्या विचाराशी सहमत असतील त्यांना एकत्रित करून हिंदुत्वाची ताकद आणि माननीय सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विचारांना चालना देऊन फार मोठं क्रांती आम्ही या महाराष्ट्रामध्ये घडवून आणू असा विचार सन्माननीय डांगे साहेबांनी केला आणि म्हणून शिवसेना सैनिक आघाडीची स्थापना मागच्या महिन्यामध्ये पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे शासकीय निवासस्थानी मुख्यमंत्र्यांच्या झालेली आहे आणि त्यानिमित्तानं मी सर्व सातारा जिल्ह्यातील टीमला अभिवादन करतो, नमन करतो की त्यांनी आज उत्स्फूर्तपणे इतक्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहून शिवसेनेच्या या सैनिक आघाडीमध्ये प्रवेश केलेला आहे. सन्माननीय निलेशजी आणि संजयजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि पडवळकर पडवळ साहेब यांच्या नेतृत्वामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये फार मोठं काम शिवसेनाची ही आघाडी करेल असा मला विश्वास या ठिकाणी आहे. या निमित्तानं एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.